हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आम्ही आज रेशन भरायला निघालो आहोत. आज आहे संडे, 23 जून 2024 आणि महिना अखेर जरी असला तरी पण संडे आहे, त्यामुळे आजच राशन भरणार आहोत आम्ही. आणि आज जर राशन नाही भरलं तर पुन्हा 8 दिवस थांबावं लागेल, म्हणून आता निघालो आहोत. तर आता इथे आलो आहोत आम्ही एका मार्टमध्ये रेशन भरण्यासाठी. इथली सर्व्हिस खूप छान आहे, त्यामुळे आम्ही इथेच राशन भरत असतो आणि ते सगळे सामान व्यवस्थित भेटतात, त्यामुळं आम्ही प्रत्येक महिन्यामध्ये ह्याच मार्टमध्ये येत असतो. हॅलो फ्रेंड्स, आणि आज आम्ही रेशन भरायला गेलो होतो आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही रेशनमध्ये काय काय सामान आणलं आहे ते. तर सगळ्यात प्रथम हे हँडवॉश, हँडवॉशची किंमत आहे 189. Germ fighter handwash 189. त्यानंतर हे एव्हरीडेचं मिल्क पावडर आहे, याची किंमत आहे 128. त्यानंतर हे लिज्जत पापड, हे 25 रुपयाला आहे. त्यानंतर हा शाबू 1 किलोचं पॅकेट आहे, 93 रुपयाला. त्यानंतर हे आंघोळीचे साबणं, संतूर साबणच आम्ही वापरतो प्रत्येक महिन्यामध्ये. हे आंघोळीचे साबणं. त्यानंतर हे डिटर्जंट पावडर आहे, हे आम्ही पहिल्यांदाच आणलेलं आहे. पटेल वॉशिंग पावडर पहिल्यांदाच आणलेला आहे. बघूया आता काय रिझल्ट येतो याचा. त्यानंतर हे फ्लोअर क्लीनर आणि हे 2 बॉटल आहेत 98 रुपीजच्या आणि हे पण पटेलचंच आहे. त्यानंतर हे हार्पिक म्हणजे टॉयलेट क्लीनर आहे. हां, टॉयलेट क्लीनर हे पण पटेलचंच आहे. हे पण 98 रुपीजला आहे, 2 बॉटल. त्यानंतर हे कपड्याची साबण, हे व्हील, हे अजून होते ना साबण.
अजून असतील काही. व्हील साबण आणलेत कपड्याची. त्यानंतर हे Colgate Max Fresh, Colgate Max Fresh हे कितीला पडलं? असू दे, कितीला आहे. त्यानंतर हे गुलाबजामुनचा डब्बा आहे, गोवर्धन गुलाबजामुन. हे 98 रुपीजला आहे. नाही नाही, 90 रुपीजला आहे, 90. त्यानंतर शेंगदाणे 131 रुपये किलो. तर आम्हाला एका महिन्याला 1 किलो बस होतात. त्यानंतर तूर डाळ, तूर डाळ आहे 174 रुपये किलोची. ही आम्ही 3 किलो घेतलेली आहे, कारण घरामध्ये 1 किलो ऑलरेडी आहे, त्यामुळे 3 किलोच घेतलेली आहे. आणि साखर पण घरामध्ये 2 किलो आहे आणि आता सध्या आम्ही 2 किलोच आणलेली आहे. 88 रुपीजला 2 किलो. त्यानंतर रवा, जाडा रवा आणलेला आहे. जाडा रवा हे 28 रुपयाचा आहे. त्यानंतर हे पोहे, जाड पोहे, हे 52 रुपयाला किलो आहे. त्यानंतर हे पाऊच आहेत डव शॅम्पूचे आणि हे आलेत 64ला हे पॅकेट आहे. आता याच्यामध्ये 32 पीस आहेत डव शॅम्पूचे. त्यानंतर हा टोमॅटो केचप, हे 130 रुपयाला 2 पॅकेट होते, तर आम्ही एकच पॅकेट घेतलेलं आहे कारण पुरेसे होते तेवढं आम्हाला. त्यानंतर ही चहापत्ती रेड लेबल, पाव किलोची चहापत्ती आहे आणि याची किंमत आहे 155, 155. त्यानंतर हे कंडिशनर आहे, डवचे कंडिशनर आहे. हे कितीचं आहे? 245, 245 डव कंडिशनर. आणि त्यानंतर ही पुरण मेकर आहे, पुरण वाटायची जाळी आहे, ही नव्हती माझ्याकडं, तर ही पडली मला 130 रुपयाला.
कारण कधी न्यूडल्स वगैरे बनवताना, चाऊमिन बनवताना, पोहे बनवताना याचा उपयोग होतो, त्यामुळे मी हे जाळी घेतलेली आहे. त्यानंतर हा मोनॅकोचा बिगवाला पॅकेट आहे आणि याची किंमत 120 आहे. आणि हे आहे मोनॅकोचं बिग पॅकेट. याच्यामध्ये म्हणजे आठ पॅकेट आहेत. 8 आहेत का 10 आहेत? 2, 4, 5, 6, 7, 8. 8 पॅकेट आहेत याच्यामध्ये मोनॅकोचे. आणि हे पडले आम्हाला 120 रुपयाला, 120. त्यानंतर हे हळदीचं पॅकेट, हळद पण संपली होती घरातली, त्यामुळे हे हळदीचं पॅकेट घेतलं. याची किंमत कुठे आहे? याची किंमत दिली नाही याच्यावरती. हां, 76ला आहे, 76, 76 रुपयाला आहे.
172.
त्यानंतर हे फ्लश टँकमध्ये लावण्यासाठी आहे. फ्लश टँकमध्ये 172ला आहे.
172.
फ्लश, हां, फ्लश मॅटिक 172. त्यानंतर हे चोकोज घेतलेलं आहे, तर याची किंमत आहे 205 रुपये. त्यानंतर हे चुरमुरे, याची किंमत आहे 60 रुपये. म्हणजे मुलांना भेळ वगैरे बनवायला लागतात चुरमुरे, त्यामुळे चुरमुरे घेतलेत. त्यानंतर हे Everest chicken masala, Everest chicken masala याची किंमत आहे 96 रुपये आहे का? नाही, 48 आहे, 48 चिकन मसाला. त्यानंतर मटन मसाला पण 48चा आहे, एव्हरेस्टचा. त्यानंतर हे दोन नाईस टाईम बिस्किट, हे फक्त मला एकटीलाच आवडतात, मुलांना नाही आवडत, कोणालाच नाही आवडत. आणि कितीला पॅकेट आहे हे? 17 रुपये नाही, 25 रुपयाला वाटतं.
17 रुपयाला आहे, 17 रुपयाला एक पॅकेट आहे, तर 2 पॅकेट घेतले मी. त्यानंतर हे जिरा पॅकेट, जिरा पॅकेट आहे 82 रुपीज. जिरा किती आहे बघा, 100 ग्राम जिरे आहेत याच्यात. त्यानंतर हे राई, राई 100 ग्रामच आहे, हे 22 रुपयाला आले. त्यानंतर हे पॉवर बॅग, हे टॉयलेटमध्ये लावण्यासाठी किंवा बाथरूममध्ये लावण्यासाठी पॉवर बॅग, हे 2 पॅकेट घेतलेत. हे पडलेत आम्हाला 65 65 65, 2 पॅकेट. त्यानंतर हे पतंजलीचे 3 डिश बार घेतलेत, डिशवॉश बार पतंजलीचे. मी पतंजलीचे पहिल्यांदाच घेतले, बघू आता जर चांगलं वाटलं तर मग नेक्स्ट टाइम घेईन, नाही तर घेणार नाही. हे पतंजलीचे 3 साबण घेतलेत. त्यानंतर हे पितांबरी, पितांबरी डिशवॉश हे वापरते मी, हे छान असते. आणि त्यानंतर हे, आणि फ्रेंड्स हा कुठला प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, हे मी सहज तुम्हाला दाखवते की मी राशनमध्ये काय काय सामान आणते, काय काय वापरते, हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. हे कुठलंच प्रमोशन मी करत नाही कुठल्याच प्रोडक्टचं. आणि हे विम बार घेतलेले आहेत, हे पितांबरी घेतलेलं आहे आणि हे पतंजली. आता यापैकी कोणचं साबण छान वाटतं हे मी बघून नेक्स्ट टाइम आणेन. आणि हे बघा अजून एक साबण भेटलं बघा विमचं, मगाशी भेटलं नाही ना. त्यानंतर हे तेल, तेल मी संडे तेल वापरते. आम्हाला 4 पॅकेट लागतात महिन्याला संडे. त्यानंतर नाही, याची किंमत काय 145चं आहे एक पॅकेट, तर असे 4 पॅकेट लागतात आम्हाला. त्यानंतर हे कांदे, कांदे पडलेत आम्हाला 178, 5 किलो 178चे. आणि त्यानंतर ज्वारी, ज्वारी 5 किलोच घेते, कारण आम्ही तिघंजणं भाकरी वगैरे खात नाही जास्ती, म्हणजे मी आणि माझी मुलं, फक्त माझ्या मिस्टरांना भाकरी लागतात, त्यामुळं 5 किलो ज्वारी घेतलेली आहे. त्यानंतर हे गहू, गहू 10 किलो घेतलेला आहे.
380 रुपयाचं लोकवन गहू आहे. 38 रुपये किलोचं आहे. त्यानंतर हे तांदूळ. तांदूळ आम्हाला 12 किलो तांदूळ लागतो, 10 किलो गहू लागतं आणि 5 किलो ज्वारी लागते. आणि हे काळे साबण, म्हणजे काही जर्मनचे वगैरे भांडे असतील तर याच्याने छान निघतात. जर्मनच्या कुठल्याही वस्तू याच्याने छान निघतात, त्यामुळे हे 3 साबणं घेतलेत मी. आणि ते चिप्स फोडला वाटतं ते, मग चिप्सचं पॅकेट एक आणलं होतं.
40 रुपीज.
40 रुपीजचं आहे. हे फोडलं मुलाने. तर हे आहे आमचं महिन्याचं म्हणजे रेशनचं सामान आणि हे मी तुम्हाला सहज शेअर केलं हे तुमच्यासोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सपोर्ट मला अजून नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल तुमच्या एका सपोर्टमुळे. त्यामुळे प्लीज लाईक करा. भेटूया आपण नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Bye bye.